कोबी फ्लॉवर 15 मिनिट कमी गॅसवर वाफवून घ्यायचं. भाजीसाठी मसाला काढून घेऊया. शेंगदाणे, तीळ भाजून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात जिरे, लसूण बारीक करून घ्यायचं. मग त्यामध्ये तिखट टाकायचं. परत एकदा मिक्सरला बारीक करायचं. नंतर तीळ आणि शेंगदाणे हे सगळं एकत्र मिक्सरला वाटून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरे, मोहरी छान तडतडू द्यायचे. हळद टाकायची, टोमॅटो टाकायचा, त्याला हलवून घ्यायचं थोडं. ते परतलं की मिक्सरमध्ये बारीक केलेला हावरी शेंगदाण्याचा मसाला टाकायचा. आमच्याकडे तिळाला हावरी म्हणतात. ते परतून घ्यायचं. यामध्ये कोथिंबीर टाकायची, पाणी टाकायचं, मसाला मिक्स करायचा, चवीनुसार मीठ टाकायचं. आता या मसाल्याला तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं. याला तेल सुटलं आहे. आता यामध्ये कापून घेतलेला कोबी आणि फ्लॉवर टाकू. छान मिक्स करू. आता ही भाजी 15 मिनिट कमी गॅसवर छान शिजू द्यायची.